नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय हिरव्या मिरच्याचा ठेचा वापरून शिजवलेलं मिरचू. त्यासाठी इथे मी पावशेर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या मिरच्या छान अशा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साधारण एक सात ते आठ मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या हलक्याशा भाजलेल्या आहेत. आता इथे आपल्याला साधारण एक चमचा मिरच्यावर तेल घालून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्या मिरच्या छान अशा भाजल्या जातात, त्यामुळे मिरच्याला तेल टाकायचं. इथे आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपल्याला इथे साधारण दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. ते देखील आपल्याला छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्या पटकन वाटल्या जाव्यात त्यासाठी आपल्याला इथे एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर गॅस बंद करून हे मिरच्या आपल्याला हलवून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला मिरच्यावरती एक झाकण झाकून ठेवायचं आहे. झाकण झापल्यामुळं आपल्या मिरच्या ज्या आहेत ते पटकन अशा मऊसूत होतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या छान अशा मऊसूत झालेल्या आहेत. इथे आपल्या मिरच्या थंड झाल्यानंतर आपल्याला याचा छान असा रगडा किंवा ठेचा वाटून घ्यायचा आहे. हा ठेचा आपण मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात न वापरता डायरेक्ट तव्याचा वापर करून हा ठेचा खरडत आहोत. अशा पद्धतीचा ठेचा बनवला तर अतिशय भन्नाट आणि रुचिकर असा लागतो. इथे तुम्ही पाहू शकता माझा ठेचा छान असा रगडून झालेला आहे. आता आपण तो काढून घेणार आहोत. इथे मला ठेचा वाटण्यासाठी साधारण पंधरा मिनिटे लागलेली आहेत. इथे आपल्याला तव्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपण वाटून घेतलेला ठेचा किंवा खरडा तव्यामध्ये घालून गॅसची फ्लेम मंद करून तो देखील आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे साधारण अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ पण टाक घालून घ्यायचं आहे. मीठ टाकत असताना मीठ जरा थोडंसं कमीच टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये ओबडधोबड वाटून व भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. कूट टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपला ठेचा परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये ठेचा शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हा ठेचा पाणी आटेपर्यंत छान असा मऊसूत शिजून घ्यायचा आहे.
मगापेक्षा इथे आपल्या ठेच्यातलं पाणी आटलेलं आहे. यामध्ये आणखीन सारं पाणी खूप शिल्लक असल्यामुळे आपल्याला हा ठेचा आणखीन शिजवून घ्यायचा आहे. हा ठेचा तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता, अतिशय भन्नाट असा लागतो किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी पण हा वापरू शकता. आणि प्रवासात नेण्यासाठी हा साधारण दोन ते दोन ते तीन दिवस आरामात टिकतो. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ठेच्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि ठेच्यातील पूर्ण पाणी आटलेलं आहे. इथे आपला ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.